महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा बोर्ड व जयंतीला विरोध करणाऱ्या रुबी हॉल हॉस्पिटल प्रशासनाच्या विरोधात आज पुण्यातील सर्व पक्ष संघटनांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले.
अरे या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
या रुबी हॉलवाल्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर. रुबी हॉल प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आंबेडकरी चळवळीचे नेते ॲडव्होकेट भाई विवेक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली अनेक पक्ष संघटना त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी आज सकाळपासून आहेत. रुबी हॉल प्रशासनानं बरोबर माझ्या मागे असलेला बाबासाहेबांचा जो कटआउट आहे जयंतीचा, त्या जयंतीच्या कटआउटच्या विरोधात त्याने पोलीस कमिशनर पुणे यांना त्यांच्या लेटर हेडवरती निवेदन दिलेलं आहे की सदरचा हा बोर्ड त्वरित हटवावा आणि या ठिकाणी होणारी जयंती जी चौदा एप्रिल रोजी या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम असतो, या भागातले कार्यकर्ते करत असतात, त्याला परवानगी देण्यात येऊ नये असं त्यांनी पत्र दिलं. ते पत्र आमच्या कार्यकर्त्यांच्या हाती सापडलं. आम्ही जाब विचारण्याचा प्रयत्न केला पण रुबी हॉल प्रशासनाने टाळाटाळ केली. म्हणून मग सर्व पक्ष संघटनांचे पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या चर्चा झाली शनिवारी आणि सोमवारी आज सकाळपासून सर्वांनी या ठिकाणी धरणे आंदोलन केलेलं आहे.
आज अशा युगामध्ये ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त भारतातच नाही तर संपूर्ण जगामध्ये यांची जयंती होत असताना एक साधंसं रुबी हॉल हॉस्पिटल जे धर्मदायवरती चालतंय खरं पाहायला गेलं तर, जे या इथल्या पुण्यातील जे काही प्रशासन असेल, जे काही महानगरपालिका असेल, यांच्या फुकट सुविधा घेऊन हे हॉस्पिटल चालवत असताना यांना नेमका कसला हे आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो फ्लेक्स आहे आमच्या समोर लावायचा नाही किंवा जयंती साजरी करायची नाही, काय नेमकं कशात काय तुम्हाला याच्यातून जाणवतं?
यात असं आहे की काही पाच पंचवीस चिरीमिरी घेऊन फिरणारे कार्यकर्ते जबरदस्ती खिशाला पेन लावून आणि कार्ड ठेवून आम्ही पुढारी आहोत असं दाखवणारे जे चोर भामटे आहेत कार्यकर्ते आणि प्रशासकीय वरतून के राज्य शासन आहे, काही मंत्री संत्री त्यांचे या ठिकाणी नातेवाईक किंवा ते स्वतः असतात उपचाराला, त्यांच्या जीवावरती यांना असं वाटलं की ते आंबेडकरी विचारधारा आणि आंबेडकरी चळवळीला दाबून टाकू शकतात. परंतु ही बाबासाहेबांची निळ्या वादळाची चळवळ आहे. ही जनता कधीच यांना किंवा यांच्या प्रशासनाला किंवा यांच्या राज्य शासनाला भीक घालणार नाही. जिथं लात मारू तिथं पाणी काढू ही जनता बाबासाहेबांची आहे आणि आम्हाला असलं रुबी हॉल प्रशासन आम्हाला टेचता येतं.
मागण्या रुबी हॉल प्रशासनाने आम्हाला जयंती साजरा न करण्यासाठी विरोध केलेला होता, त्यासाठी आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे.
आणि आता त्यांनी जे पत्र पोलीस स्टेशनला दिलेलं होतं ते त्यांनी माघार घेतलेली आहे आणि आता त्यांनी जयंती करण्यास परवानगी दिलेली आहे रुबी हॉलच्या आवारामध्ये.
काय त्यांचं नेमकं म्हणणं काय होतं पहिले?
इथं जयंती साजरा करायची नाही. आंबेडकरी चळवळीच्या सर्व पक्षीय व सर्व संघटनेच्या वतीने इथं जयंती साजरी नाही करावी ह्यासाठी रुबी हॉलचा विरोध होता.